आताच्या क्षणाची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, 20 मे ते 23 मे दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह महाभयंकर स्वरूपाचा पाऊस राज्यातील जवळपास निम्म्यापेक्षाही जास्त जिल्ह्यांमध्ये या दरम्यान आपल्याला झालेला पाहायला मिळेल. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये तर अक्षरशः वादळी वारा आणि गारपीट देखील 20 मे ते 23 मे दरम्यान झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात 20 ते 23 मे दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये राहणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊयात 20 मेचा हवामान अंदाज. 20 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता सर्वाधिक पाऊस आपल्याला कोकणपट्टा, यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच पुण्याचा भाग आणि नगर जिल्हा या परिसरामध्ये मोठा पाऊस 20 तारखेला असेल. खानदेशात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस 20 तारखेला होऊ शकतो. इकडे मराठवाडा आणि विदर्भात पाहिले असता मराठवाडा विदर्भामध्ये ढगाळ वातावरण 20 मे रोजी पाहायला मिळेल. मात्र काही भागात यात देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस नाकारता येत नाही, हलका पाऊस होऊ शकतो. तसेच मित्रांनो, विशेष करून आपण पाहू शकता 20 तारखेला मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि खानदेशातच जास्त पाऊस होऊ शकतो. 21 तारखेचा अंदाज पाहायचं झालं तर 21 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यात देखील पावसाचा जोर 21 मे रोजी वाढलेला पाहायला मिळेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रात देखील भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच इकडे विदर्भात देखील काही भागात पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाण्यामध्ये देखील आपल्याला 21 मे रोजी मोठा पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित विदर्भात नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागात होऊ शकतो. तसेच 22 तारखेचा अंदाज पाहायचं झालं तर मित्रांनो, 22 तारखेला जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल.
या ठिकाणी आपण पाहू शकता संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात देखील अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान खात्याने 22 मे रोजी राज्यात ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट दिलेले आहेत. या दरम्यान विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये 22 मे रोजी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, 23 मेचा अंदाज पाहायचं झालं तर 23 मेला आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील आणि विदर्भातील काही भागांमधील पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात होऊ शकतो. ढगाळ वातावरण मराठवाडा विदर्भात राहू शकते. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात 23 तारखेला देखील पावसाचा जोर कायम राहील. तसेच मात्र इकडे पाहिले असता कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र आणि खानदेशामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर आपल्याला आहे तसाच पाहायला मिळेल. या भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस 23 तारखेला देखील होऊ शकतो. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या परिसरात देखील मोठी अतिवृष्टी आपल्याला 23 मे रोजी देखील झालेली पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, आपण पाहिलेलंच आहे 20 ते 23 मे दरम्यान म्हणजेच 4 दिवसांचा अंदाज पाहिला. या दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर वाढेल, म्हणून सर्व शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी, पूर्वनियोजन करून ठेवावे. राज्यात हे 4 दिवस मोठे पावसाचे असणार आहेत आणि पुढे देखील 23 तारखेनंतर देखील राज्यात वातावरण, पावसाचे वातावरण हे कायम राहील. मात्र पावसाचे प्रमाण 23 तारखेनंतर काही प्रमाणात कमी होऊ शकते. ढगाळ वातावरण आणि हलका पाऊसच काही भागात होऊ शकतो. एकंदरीतच हा मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे यामध्ये वादळी वाऱ्याचं आणि विजांचं देखील प्रमाण जास्त राहू शकतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.